जय नरहरी. मी संतोष शहाणे, माजी अध्यक्ष, सोनार समाज, परभणी. आज पीएम विश्वकर्मा योजना या योजनेअंतर्गत आपल्या परभणी येथील सुवर्णकार बांधवांनी अनेकांनी लाभ घेतलेला आहे. अनेकांनी याच्या परीक्षा दिलेल्या आहेत. काही जणांना या योजनेमार्फत लोन देखील मंजूर झालेलं आहे शासनाच्या वतीनं, तर काही जणांना लोन मंजूर झालेलं नाही. यातूनच शासनामार्फत एक किट दिली जाते सुवर्णकार समाजासाठी या पीएम विश्वकर्मा योजनेअंतर्गत. ही किट बहुतांश सुवर्णकार लोकांना मिळालेली नाही आहे. यासाठी हे अधिकारी जालना, बीड, संभाजीनगर इथून आपल्या इथं आलेले आहेत व्हेरिफिकेशन करण्याकरता. त्यांनी आपल्या येथील बऱ्याचशा कारागिरांचं आज व्हेरिफिकेशन केलं आहे. काही जणांचं उद्याला व्हेरिफिकेशन होणार आहे. तरी सर्व कारागीर बांधवांना माझी विनंती आहे की उद्याला आपणा जी वेळ आणि ठिकाण सांगण्यात येईल त्यावेळी सर्वांनी यांच्यासमोर उपस्थित राहायचं आहे आणि आपलं व्हेरिफिकेशन करून द्यायचं आहे. यासोबतच नवीन जे काही आपले लाभार्थी आहे, ज्यांना या पीएम विश्वकर्मा योजनेचा लाभ घ्यायचा आहे, यांनी देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं आहे. हे अधिकारी स्वतःहून आपला फॉर्म भरून घेतील. त्यासाठी फक्त आपल्याला आपला आधार कार्ड सोबत आणायचं आहे. यानंतर हे अधिकारी काय आपल्याला मार्गदर्शन करतील.
ठीक आहे. पीएम विश्वकर्मा या योजनेअंतर्गत परभणी याच्यामधले जे कोणी समजा लाभार्थी ज्यांना टूल किट वगैरे मिळाली नाही किंवा लोन वगैरे मिळाले नाही, त्यांचं एक ऑडिट चालली, सर्वे चालली आहे की त्यांनी उद्याचा जो ॲड्रेस सांगतील त्या ॲड्रेसवर यावे. बस, thank you.
Me Vishal Dahule, पीएम विश्वकर्मा योजनाचं मी ट्रेनिंग घेतलेली आहे, यशस्वीरित्या ट्रेनिंग घेतलेली आहे आणि ती ट्रेनिंग पूर्ण होऊन मला लोन पण मंजूर झालेले आहे, पण टूल किट मिळाली नाही. तरी शासनास विनंती करतो की टूल किट आम्हाला लवकरात लवकर देऊन सहकार्य करावे.
पीएम विश्वकर्मा योजनेचा मी लाभार्थी बोलतो. आम्हाला त्या लाभार्थी पीएम विश्वकर्माची जी किट होती 15,000 रुपयाची, ती किट आमच्यापर्यंत पोहोचली नाही, पण वरून निघालेली आहे. तिचं वाउचर बी आम्हाला आलेलं आहे. ते वाउचर आम्ही घेऊन पोस्ट ऑफिसला गेलो तर पोस्ट ऑफिसवाले म्हणले आले नाही म्हणून. तर ते आमच्यापर्यंत ती किट पोहोचावी आणि ती किट कुठं थांबली याची माहिती घ्यावी आणि ती किट लवकरात लवकर आमच्यापर्यंत पोहोचावी, जेणेकरून आम्हाला फायदा होईल त्या किटचा. व्हेरिफिकेशनसाठी काय अधिकारी आलेले आहेत पीएम विश्वकर्माचे, त्यांना आम्ही माहिती सांगितली बुवा आम्हाला काय असा लाभ झाला, कशाचा नाही. काय अधिकाऱ्यांनी ती माहिती आमची वर पोहोचावी आणि आम्हाला टूल किट आणि जे आमचे लाभार्थ्याचे लोन राहिलेले ते लवकरात लवकर आमचे टूल किट मिळावी आणि आमचं लोन मिळावं.
मी पीएम विश्वकर्माचा लाभार्थी आहे. आज जालना येथून पीएम विश्वकर्माचे अधिकारी आलेले आहेत आणि ते चौकशी करत होते की लोन मिळाले की नाही मिळाले. तर आतापर्यंत लोन पण नाही मिळालं आणि टूल किट पण नाही मिळाली.
तुमची काय मागणी आहे शासनाला?
लवकरात लवकर भेटा लोन पण आणि टूल किट पण.
किट भेटले नाही आम्हाला आणखीन. ट्रेनिंग सेंटरला चांगले ट्रेनिंग भेटलेली आहे. एवढं किट पाठवून द्या लवकर.
गणेश दिगंबरराव टेहरे.
मी विश्वजित काटकर, PM Vishwakarma योजना यासाठी आलेलो आहे. तरी मला मी परीक्षा दिलेली आहे, लोन हे काही मला भेटलं नाही आणि टूलकिटही नाही भेटली. आम्हाला लवकरात लवकर टूलकिट आणि म्हणजे योजनेमार्फत स्कीममध्ये पैसा भेटावा म्हणून.
त्याच्यानंतर अगोदर काही ट्रेनिंग
माझं नाव
नाही, आपल्याला आयडी नाही घेणं.
आयडी सर्च केल्यावर नाव वेगळं आहे.
वेगळं नाव आहे, इकडं वेगळं नाव आहे.
हे बसा याच्यावर.
घर म्हटलं तुमचं स्वतःचं.
किती टाकावं लागेल? काय नाही का? नाही नाही
त्यामध्ये कोणतं ट्रेनिंग सेंटर वगैरे अवेलेबल होतं का तुम्हाला?
नाही.
नाही ना? एक मिनिट खाली करा.
कमी वाटतं का आणखी त्याच्यामध्ये काही चांगली सुधारणा करावं असं काही वाटतं? प्रॅक्टिकल दाखवायला पाहिजे आम्हाला. प्रॅक्टिकली दाखवायला पाहिजे. प्रॅक्टिकली सगळं शिकवलं.
त्यांचं ऐकून घ्या. त्यांनी म्हणाले काय त्यांचं ऐकून घ्या. आपलं सांगितलं त्यांना बराच वेळ झाला आपण
72 18 18 18 18 18 04
72 11
04
04 84 10.
04 84
हा, 10. ओके, कसं होतं तुमचं सांगा ना.
आम्हाला ट्रेनिंग इथे श्रीकांत जयपूरकर सरांनी.
नंबर
हा, त्यांचं होते आता.
हो मॅडम, आता हे लाभ डबल आता काही जण जे नवीन आहेत, ज्यांना माहीतच नव्हतं, ते डबल घेऊ शकतात का?
हो, घेऊ शकता आम्ही.
मग त्यांच्यासाठी आपण
आमच्याकडे आधी त्यांना हे करावं लागेल.
तुमच्याकडे लिस्ट द्यावं लागेल का?
आमच्याकडे त्यांना हे करावं लागेल, रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्यानंतर मग ते त्यांना कॉल येईल.
म्हणजे नवीन लाभार्थ्याला.
हो, लाभार्थ्यांना. आणि त्यांचं पण घेता हो.
बोलू का मग आता?
हो, आता हे यांचं होत्या.
थोडं थोडं
आपलं संतोष आहे दुकान आणि दुकानच्या अलीकडे.
10.
हॅलो.
अधिकारी.
महेश दत्ता
रवी किरण सुवर्णकार.
हे संतोष भाऊ दुकान मध्ये
माहिती नाही राहिलेली.
टूलकिट बनवत नाही आहे ना, ती कंपनीकडून प्रॉब्लेम आहे. बाकी टूलकिटवाल्यांचं किंवा यांच्या पोस्टवाल्यांचा काही प्रॉब्लेम नाही.
भारत सरकारनं हे ऑडिट याच्यामुळेच काढले की जी योजना चालू होती ना, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित पोहोचते की नाही पोहोचते.
बरोबर.
आता हे लेट झालं, जर इन्क्वायरी जर झालीच नसती तर तुम्ही कोणाला सांगितलं असतं?
तेच ना.
इन्क्वायरी मेन गोष्ट त्याच्यासाठीच झाली, आम्ही रिपोर्ट काढायला त्यासाठीच येईल मेन गोष्ट. आता आम्ही आधी बीड केला, बीडमध्ये आमच्याकडे लोअर कास्ट होते.